चंद्रपूर जिल्ह्याच्या घुग्घुसमध्ये कोळशाची वाहतूक करणाऱ्या ट्रकनं पेट घेतला. यातच या ट्रकची राखरांगोळी झाली आहे. तर सुदैवाने या ट्रकचा चालक थोडक्यात वाचला. चंद्रपूर जिल्ह्याच्या घुग्घुस येथील HRG transport कंपनीचा हायवा ट्रक गुरुवारी रात्री 10:30च्या सुमारास जळून राख झाला. HRG transport कंपनीचा हायवा ट्रक वेकोली वणी क्षेत्राच्या कोलगाव कोळसा खाणीतून कोळसा भरून निघाला होता. या दरम्यान रस्त्यावरच शॉर्ट सर्किटमुळे ट्रकनं पेट घेतला. या घटनेत ट्रकचं मोठं नुकसान झालं आहे. तर सुदैवानं ट्रक चालक आणि कोळसा देखील सुरक्षित राहिला आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. याशिवाय अग्निशमन दलास पाचारण करण्यात आले. अग्निशमन दलानं काही वेळातच या आगीवर नियंत्रण मिळवलं.